आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शेतकरी संघटनेचा शेतकरी संघटनेचा माणिकराव कोकाटे माणिकराव कोकाटे या सरकारचं करायचं काय?
जय असो. जय असो. हाय हाय. हाय हाय. खाली डोकं वरती पाय.
कर्जमाफी कर्जमाफी माणिकराव कोकाटे माणिकराव कोकाटे शेतकरी संघटनेचा जिंदा.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. हाय हाय. हाय हाय. जय असो.
राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे काल शनिवार दिनांक 5 रोजी अवकाळी पावसाच्या नुकसानग्रस्त पिकांच्या भागांची पाहणीसाठी बागलाण तालुक्याच्या दौऱ्यावरती आले असता शेतकरी संघटनेच्या नेत्यांशी त्यांनी भेट टाळली. याच्या निषेधार्थ संतप्त कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यात निवेदन देऊन घोषणा देऊन निषेध व्यक्त केला. माणिकराव कोकाटे यांचा नियोजित बागलाण तालुका दौरा होता. या प्रसंगी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी बागलाण तालुका सरसकट पंचनामे करावेत, संपूर्ण कर्जमाफी करावीत, नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना व्याजाची रक्कम परत करावी, पीक विमा रक्कम तात्काळ शेतकऱ्यांना वाटप करावी या मागण्यांचे निवेदन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना देण्यासाठी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी शैलेंद्र कापडणीस, प्रवीण आंबसनकर, सुनील बिरारी, अंताजी कोर, नंदू बोरसे, नानाजी बोरसे, सचिन कापडणीस गेले असता स्थानिक पोलीस व कोकाटे यांच्या पीएने भेट नाकारली व भेट होऊन दिली नाही. संतप्त पदाधिकाऱ्यांनी याबाबत निषेध व्यक्त करून सायखेडा पोलीस ठाण्यात जाऊन निषेध व्यक्त केला. या घटनेमुळे बागलाण तालुक्यातील वातावरण तापले असून तालुक्यातील एक दोन नेते माणिकराव कोकाटे यांची दिशाभूल करून सातत्याने शेतकरी संघटनेच्या नेत्यांसोबत चर्चा होऊन देत नसल्याचा आरोप शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी यावेळी केला असून पोलीस प्रशासनाने वेळी संघटनेच्या कार्यकर्त्यांची समजूत घातल्याने कृषी मंत्रींचा दौरा पूर्ण झाल्याची चर्चा होत आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे. बळीराजा हा जगाचा पोशिंदा आहे. या राज्यातील कृषी मंत्री शेतकऱ्यांना भेट देणं टाळतात, ही बाब खेदजनक आहे, अशी प्रतिक्रिया शेतकरी संघटनेचे शैलेंद्र कापडणीस यांनी बागलाण वृत्तांत न्यूजला दिली. बागलाण वृत्तांत न्यूजसाठी विनोद पाटील.